बापरे, ताजने बाबूजीचं लग्न आहे. छान झाला प्रोग्राम तुमच्या इथला. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर वा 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 वा, झाडांना अजूनपर्यंत काही झालेलं नाही आहे. तर तर गावून आली तेव्हापासून मी झाडांना पाणी नाही टाकलेलं आणि दोन तीन दिवस तर होतच नाही झाडांना पाणी, पण तरीसुद्धा झाडं मी सावली ठेवले होते आणि त्याच्यामुळे व्यवस्थित आहे. तर मला यांनी म्हटलं मी वरून हो आलं हा नाही पाईप नाही पुरत. बाई बाई, बंदरांनी झाडं खाऊन ठेवले पुन्हा. अहो लो, पण छान छान मस्त असे कोंब फुटलेले होते झाडांना, तरी आता पुन्हा बंदरांनी त्यांची विल्हेवाट लावून ठेवली. हे बघा, चांगले बहरले होते. हे बघा, हे बघा, मोड माड बंदर बंदरात. हे बघा, हे बघा, हे पूर्ण इतकं छान बहरलं होतं, हे हे पूर्ण खाऊन ठेवलं. काही ठेवते का बंदर? काहीच नाही ठेवत. हे झाडे बा, याची फांदी तर पूर्णच तोडली. हा का? हो, पांढरा गुलाब आहे, हा लालवाला आहे, लाल नाही ऑरेंज. मला पाणी टाकून घेते आता, संध्याकाळी बघते. हे पूर्ण झाडं खाली घेऊन जाते मी. भरपूर झाला आता बंदरांची दया करणं. आता नेते मी यांना खाली, आता नाही म्हणजे संध्याकाळी तिकडून आल्यानंतर असं पाणी टाकून देते पहिले, कारण भरपूर दिवस झाले मी झाडांना काही पाणी नाही टाकलं. म्हणजे इकडून जायच्या म्हणजे गावाला जायच्या आधी मी पाणी टाकून गेली होती. जवळपास जवळपास पाच सहा दिवस झाले, <clears throat> पाच सहा नाही जास्त झाले असेल. तर झाडांना बिलकुल पाणी नाही आली तेव्हा पण मी पाणी नाही टाकलं. तर बंदरांमुळे ना ना वाळवण चिळवण करता येत ना काही ना काही, म्हणजे खूप आता तर त्यांचा त्रासच होणार आहे, कारण की आता तर त्यांचा त्रासच सुरू होणार आहे, कारण की उन्हाळा लागला ना ते बरोबर या झाडावर येऊन बसतात. एवढे बंदरं असतात की तुम्ही मोजू पण नाही शकत, खूप बंदरं असतात. दरवाजे एनी टाईम सर्वे लावून ठेवावं लागते. चला तर आता वेळ होत आहे लग्नाला जायसाठी, तर चला तर मग आता वेळ होऊन राहिलेला आहे, मला मला जायचं आहे. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मला जायचं आहे लग्नाला. नाही पार लपून बसली असून कुठे शानू, चला मी पटकन आवरून घेते. शानू गेली असेल बहुतेक स्नेहाताईकडे, तशीच करते ती. तिला वाटत आहे की मावशीच जाणार आहे लग्नाला, मी नाही जाणार आहे, तर ती मावशीच्या मागे लागली आहे आता सध्या.
कुठे चालले कुठे चालले कोणाच्या? ताजने बाबूच्या? चलो. तर आम्ही आलो आहो बर तर आम्ही आलो आहो बोरगावला आणि इथूनच तयारी करून निघत आहोत. स्नेहाताई पण आहे, आतमध्ये गेल्या त्या. तर इकडे आमची बच्चा पार्टी बसली आहे गाडीवर, वाट बघत आहे, दिसणार नाही काही. तर झालं, चला. आम्ही चाललो ताजनी बाबूजींच्या लग्नाला, कारण आमच्या सकाळपासून आमच्या मुलांचा नारा होता की ताजनी कालपासून ताजनी बाबूजींचं लग्न आहे म्हणून. चला आता ताजनी बाबूजींचं लग्न अटेंड करायसाठी.
चला काकू, येतो.
होय, चला येतो. हा, लोशन गिशन नाही म्हणते का नाही म्हणते, काही आली नाही वापस ते. चल ओ बसईन काय एक साईड
ए सानू, सानू तू तिकडे हो. सानू
ये जानो इकडे.
बसा, बांधत नाही मी आता.
चला ए
पार्सल चेंज. बापरे, ताजने बाबूजीचं लग्न आहे. आमच्या ताजने बाबूजीचं लग्न आहे, दोघ जण आहे, नवरदेव आणि नवरी. चला, हे दोघं यायचे आहे, त्याच्यामुळे आम्ही वाट बघत आहोत. बापरे, नवरी नवरदेव पोचले पण. कुठे पर्स घेऊन या ना तुम्ही हात. ताजने बाबूजीचं लग्न.
अहो अहो, ते विचार काही बोलायला यांचं लक्ष नाही.
हे हे इथं आहे.
कुठे तिथे बस
समोर कशासाठी गेले पण ते
भेटायला.
कोणाला?
ताजने बाबू
कुठे आहे ताजने बाबूजी? समोर आहे का?
डायरेक्ट बर्फी जातात.
जेव्हा काकांच्या मुलीची एंट्री होत होती ना, तेव्हा ना काका म्हणजे इतके रडत होते. तेव्हा त्यांची लहान मुलगी आणि आमच्या दवाखान्याचा पूर्ण स्टाफ त्यांना समजवायसाठी गेला तिकडे. पण खूप बेकार वाटते अशा वेळेस, म्हणजे वेगळंच काही असते ते. बापाचं बापालाच माहिती की आपली लेक जेव्हा लग्न करून जाते किंवा तिचं लग्न होत राहते किंवा ती दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा त्याची फिलिंग त्यालाच माहिती असते. तर असं इथे लग्न वगैरे लागलं.
आणि लग्न लागायला बराच वेळ होता, त्याच्यामुळे मग मी आम्ही दोघींनी ठरवलं की आपण पहिले जेवण करूया, कारण चेहरे पूर्ण उतरून गेले होते, खूप वेळ लागलेला होता म्हणून. तर आणि जेवण क एक आमचं संपतच आलं होतं की मला आवाज आला, मग आम्ही पटकन धावत आलो खाली.
बाबूजीचं लग्न आहे, बाबूजी इथं उभे आहे. बाबूजीचं लग्न आहे म्हणे आमची पोरं.
बाबूजीचं लग्न नाही आहे.
हो.
बाबूजीचं लग्न
मेकअप मेकअप उतरला ना, मेकअप उतरला आमचा. केस अस्ताव्यस्त झाले कारण जेवण करून आलो आम्ही सर्वात आधी. इकडे बराच वेळ होता, वेळ झाला आहे भरपूर लग्नाला, तर आम्ही जेवण करून आलो आणि आता बसलो आहे. जसं आम्हाला गाण्याचा आवाज आला, अरे म्हटलं एंट्री होत आहे, तसंच आम्ही खाली पळत आलो.
जेवण झालं.
बरं झालं जेवण झालं होतं आमचं. आता वरमाला सुरू आहे.
आणि आमच्या आई वगैरे पण आल्या होत्या, आई, ताई आणि पूर्ण फॅमिली चालली होती आमची. पण कसं वेळ झाला होता ना भरपूर आणि घरी कार्यक्रम आहे विश्वकर्माचा, त्याच्यामुळे ते लवकर निघून गेले.
पाया
छान दिसत आहे काकू.
पैसे अजून देत नाही आले. गरजच आहे ना. फोटो फोटो घे ना पल्लू, फोटो घे.
हो, व्हिडिओज घेत आहे ना.
या उभा राहा. हळदीचं हो.
हे दे बाबा जवळ घेतला.
हा, मी घेऊ ना फोटो. ए ए विहान विहान तसं ते घरी गेल्यावर ये विहान, विहान इकडे ये. जा सांग, जा पप्पा जवळ.
छान झाला प्रोग्राम तुमच्या इथला, जेवण पण छान झालं, सगळे छान झालं. चला मग, चला येतो मग आम्ही. या आता तुम्ही देवळीला, काकू काकूला घेऊन या.
अंगठी काढून देऊन राहिला. वा रे वा, पुरा बिल काढून राहिला.
ते तुमच्यासोबत राहण्याचा परिणाम आहे.
मी काय केलं?
तर आम्हाला होते काम, त्याच्यामुळे आम्ही लगेच निघून आलो आणि स्नेहाताईंनासुद्धा जायचं होतं देवळीला परत. तर अंधार व्हायच्या आधी पटकन आम्ही निघून आलो आणि थोडेफार काम जे होते ते पण सुद्धा करून घेते. आणि विश्वकर्मा जयंती होती त्याच्यामुळे आम्ही मार्केटमध्ये गेलो, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच मार्केट बंद होणार होतं, त्याच्यामुळे आम्हाला जे जे भेटलं ते ते आम्ही घेऊन आल घेऊन गेलो. आणि माझी बॅगसुद्धा कलेक्ट करायची होती, यवतमाळवरून येणार होती, तर ते सुद्धा करायचं होतं. तर इथे आम्ही टमाटर बघत आहे व्यवस्थित आहे की नाही म्हणून, आणि मग जाऊ आम्ही हे टमाटर दोन्ही ट्रॉल्या घेऊन घरी. उद्या आहे महाप्रसाद विश्वकर्माचा कार्यक्रम, तर तिथे आता तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. ब्लॉग थोडे लेट होत आहे पण अपलोड करणार हे नक्की. तर कोणते कोणते कार्यक्रम झाले, कुठे कुठे गेलो आम्ही या दिवसात. हा फेब्रुवारी महिना जो आहे ना तो आमच्यासाठी पूर्ण दिवस हा आमचा बिझी होता, म्हणजे एकही दिवस रिकामा नसल्यासारखा, म्हणजे एक एक दिवस होता पण तेच ना कंटिन्यू चालू असलं की असं वाटतं की रोजच काही ना काही काही ना काही सुरू आहे म्हणून. तर असो, आता मी याचसोबत मी माझा व्लॉग आजचा इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाते. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.